तुमच्या प्रत्येकाचे समोर दिसून येत नाही. स्वतःचा थकवा विसरून चालवितात हे शिक्षक आपल्या लेकरांना. आरडून ओरडून विद्यार्थ्यांकडून अभ्यास मात्र बरोबर करून घेतात, अभ्यास मात्र बरोबर करून घेतात. या जोरदार टाळ्या आपल्या प्रत्येक टीचर्ससाठी आपण वाजवूया. आज प्रत्येक टीचर्स किती सुंदर दिसत आहेत, नाही का? सो आपण टीचर्सला देखील ॲप्रिशिएट करूया. Good evening, all parents and students. Today presenting New English School, Daund, District Pune, Annual Day Program 2025. नमस्कार. सादर करत आहे न्यू इंग्लिश स्कूल दौंड वार्षिक स्नेहसंमेलन 2025. शाळा, स्कूल, पाठशाला अशी अनेक नावे आहेत शाळेला, पण आज मात्र वार्षिक स्नेहसंमेलन. मी कवयित्री सौ Mercy Yadav तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी कविता, शाळेतील विद्यार्थ्यांचे विचार. शाळा माझी नावडीची, पण सुट्टी मात्र आवडीची. शाळा माझी आवडीची, पण सुट्टी मात्र नावडीची. शाळा मला आवडते, अभ्यास मात्र आवडत नाही. लेकरांनो, नीट कान देऊन ऐका बरं का. शाळा मला आवडते, पण अभ्यास मात्र आवडत नाही. शिक्षक मला आवडतात, पण शिक्षा मात्र आवडत नाही. खो खो, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल हे खेळ झाले आता जुने पुराणे. मोबाईलमधली पबजी आणि लुडो हीच मात्र मला आवडते. अभ्यास माझा ऑनलाईन बरं का, अभ्यास माझा ऑनलाईन बरं का. कधी कधी ट्युशन पण होते ऑनलाईन, पण मी अभ्यास करतोय का नाही हे बघत बसायला घरच्यांना वेळ नाही. कंटाळा तो सकाळी लवकर उठायचा मला, कंटाळा तो सकाळी लवकर उठायचा मला, पण जाग काय लवकर मला येत नाही, पण जाग काय लवकर मला येत नाही. मम्मी बिचारी डबा बनवत बसते, मी मात्र निबर घट्ट होऊन आरामात झोप घेत बसते. होय नाही होय नाही म्हणता म्हणता आता आलो बाबा एकदाचा शाळेत. नाही होय नाही होय म्हणता म्हणता आता आलो बाबा एकदाचा शाळेत. धक्का बुक्की ढकला ढकली करून रांगेत उभा राहिलो कसे बसे. नंतर प्रत्येक विषयाचे तास सुरू झाले. तास संपता संपत नाही बाबा. मम्मीने काय डब्बा दिला असेल हा विचार करता करता मधल्या सुट्टीची बेल होते. धिंगामस्ती करून करून ही मधली सुट्टीही संपते. धिंगामस्ती करून करून ही मधली सुट्टीही संपते. मग आता मला घरची थोडी थोडी आठवण येऊ लागते. मग आता मला घरची थोडी थोडी आठवण येऊ लागते. शाळा कधी सुटते आणि मी घरी कधी जाते या विचारांमध्ये अभ्यास काय डोक्यात माझ्या बसत नाही.
तेवढ्यात शाळा सुटायची बेल होते आणि आबडधोबड बॅग भरून मी पहिलं शाळेच्या बाहेर निघायचं बघते. मम्मी आली का पप्पा आले घ्यायला, ही एक वेगळीच उत्कंठा. कारण मम्मी आली तर लाडागुडी लावून खाऊ घेता येतो, नाहीतर पप्पा माझे गुगल मॅपप्रमाणे थेट घरी आणून सोडतात. म्हणून तर मी म्हणते, शाळा माझी नावडीची पण सुट्टी मात्र आवडीची. शाळा माझी नावडीची पण सुट्टी मात्र आवडीची. धन्यवाद.